याने आपल्या पुढं जाऊ नये. स्पर्धा यूट्यूब या स्पर्धा ठ धरले त्यांना वाटतं मी मी मोठा यूट्यूबर आहे. कोणी कोणी मोठं नसतं मित्र, देवापुढे कोणी मोठं नाही, सगळे लहान आहेत. दीपाली चंद्र नमस्ते म्हणतात. दीपाली चंद्रात्रे, हो आमच्या सोसायटीमध्ये एक जण राहत होतं, त्यांचं पण आडनाव चंद्रात्रे होतं. तुम्ही कुठनं आहात चंद्रात्रे ताई? दीपाली ताई चंद्रात्रे, धन्यवाद, welcome, स्वागत आहे. हो लाईट लावूया, हे बंद करू, हे चालू करूया. हो दीपाली ताई, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, welcome. Like done केलं असेल लाईक डन करा, चॅनल सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करा. दीपाली ताई स्वागत आहे तुमचे. हो सगळ्यांचे लाडके काका, आवडते काका, Marathi One Man Show चॅनलमध्ये आपले सरसे स्वागत आहे. चॅनलला नवीन असाल दीपाली ताई तर चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून आहात ते सांगा दीपाली ताई. कलप्पा दादा आहेत का? हो कलप्पा दादा आहेत का? ते लाईटचा उजेड पडतो ना इकडे. हो मी हात मी जरा पडतो पडून बोलतो. हो दोन्ही हात आता स्टँडला लावले आहेत, त्यामुळं नमस्कार मित्र, स्वागतम, welcome, स्वागत आहे तुमचे, welcome. शिवादादा आलेले आहेत, जयशंकर शिवादादा, नमस्ते शिवादादा, तुमचे स्वागत आहे. तुम्हाला आम्ही निळा कोट खा घा घालायला देतो, निळा कोट घाला. हो काकांनी लाल घातलाय, तुम्ही निळा घाला. कलप्पा दादांना दिलेला आहे घालायला. अर्चना साळुंकेताई हसतायत. हो सगळे येईपर्यंत तोपर्यंत अर्चना ताईंनी मला सपोर्ट केलं. शिवादादा नमस्कार हो. हो शिवादादा नमस्कार हो. शिवादादा आलेले आहेत, त्यांचे स्वागत आहे. मान्यवर, सर्व मान्यवर उपस्थित उपस्थित असलेल्या लाईव्हवर सर्वांचे मनपूर्वक नमस्कार, मनपूर्वक स्वागत आहे. आजचा आपला कार्यक्रम सुरू झालेला आहे. कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले मान्यवर आमचे शिवादादांचे आगमन झालेले आहे आणि आमच्या अर्चनाताई पहिल्यापासून स्टेजवर स्थानग्रस्त केलेले आहेत. कलप्पा दादा तर प प्रमुख पाहुणे आहेत आमचे आजच्या कार्यक्रमाचे आणि आणि सूत्रसंचलन करत आहेत काका आणि शिवादादा पण आलेले आहेत. शिवादादांचे स्वागत आहे. शिवादादा नमस्कार हो म्हणतायत आमच्या अर्चनाताई.
आज लय शांत आहे. हो, आज लय शांत आहे. काय गडबड आहे? काय नाही, शांत. हो, अर्चनाताईंना नमस्कार म्हणतायत. अर्चनाताई म्हणतात गेम ओव्हर. ओके. अर्चनाताई कार्यक्रम, हो कार्यक्रम चालू आहे. कार्यक्रमामध्ये स्नेह संमेलनाचा का कार्यक्रम चालू आहे. काय म्हणतात, वाद संवाद, वाद नाही संवाद, नो वाद, ओनली संवाद. हो, कार्यक्रमचा स्टेजवर कसं ते अँकर बोलतो. उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत आहे. शिवादादा हे आहेत प्रमुख पाहुणे आमचे कलप्पा दादा आहेत. अर्चनाताईंनी ऑलरेडी स्थान स्थान ग्रहण केलेलं आहे स्टेजवर. स्टेजवर अर्चनाताई आलेल्या आहेत. म्हणजे पहिल्यापासून मागासपासून लाईव्ह सुरू झाल्यापासून अर्चनाताईंनी स्टेजवर स्थान ग्रहण केलेलं आहे, खुर्चीवर बसलेले आहेत. शिवादादांचे स्वागत आहे. हो, आणि आलेल्या सगळ्या पाहुणे मंडळींचं जेवण झालेलं आहे, त्यामुळे जेवणाचा काही खर्च नाही. सगळेजण येताना जेवून यायचं आहे कार्यक्रमाला. हो, स्नेह संमेलनाचा कार्यक्रम चालू आहे. आता कार्यक्रम म्हटलं की तुम्ही दुसरा कार्यक्रम समजता. कार्यक्रम भरपूर प्रकारचे आहेत. शालेय कार्यक्रम असतात, ऑफिशियल कार्यक्रम असतात, हो, राजकीय नेते लोकांचे कार्यक्रम असतात, सभा सभा. का हो अर्चनाताई गेल्या का? धन्यवाद. गेम ओव्हर म्हणताय. हां, खाली मेसेज आहेत. हो, आता झाले जेवण. कलप्पा दादा जयशंकर. अरे हे काय आलं मध्येच? हे असं होतं.